नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण रवींद्रनाथ टागोर यांच्याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. रवींद्रनाथ टागोर यांचा जन्म सात मे अठराशे एकसष्ट साली झाला होता. यांना गुरुदेव असेही संबोधले जाते. रवींद्रनाथ टागोर एक ब्राह्मोपंथीय चित्रकार, नाटककार, कादंबरीकार, बंगाली कवी, संगीतकार होते. ते त्यांच्या आई-वडिलांचे तेरावे अपत्य होते. लहानपणापासूनच त्यांना रवी असे संबोधले जात असे. कोलकात्याच्या पिराली ब्राह्मण कुटुंबात जन्म झालेल्या रवींद्रनाथांनी वयाच्या आठव्या वर्षी पहिली कविता लिहिली. वयाच्या सोळाव्या वर्षी त्यांनी भानुसिंह या टोपणनावाने बऱ्याचशा कविता रचल्या. रवींद्रनाथांनी रचलेली जन गण मन व आमार शोनार बांगला ह्या रचना अनुक्रमे भारत व बांगलादेश यांची राष्ट्रगीते म्हणून स्वीकारण्यात आल्या आहेत. एकोणिसाव्या शतकाच्या उत्तरार्धात व विसाव्या शतकाच्या प्रारंभी यांच्या कार्यामुळे बंगाली साहित्यात व बंगाली संगीतात एक आमूलाग्र बदल घडून आला. रवींद्रनाथ हे भारताचे व आशियातील पहिले नोबेल विजेते होते. आपल्या आयुष्यात त्यांनी एक हजार कविता, आठ कादंबऱ्या, आठ कथा संग्रह आणि विविध विषयांवर अनेक लेख लिहिले. एवढेच नव्हे तर रवींद्रनाथ टागोर हे संगीतप्रेमी होते. त्यांनी त्यांच्या जीवनात दोन हजार पेक्षा जास्त गाणी रचली. त्यांनी लिहिलेली दोन गाणी म्हणजे आज भारत आणि बांगलादेशचे राष्ट्रगीत. कलकत्ता येथील एक ब्राह्मण आणि बर्दवान जिल्ह्यातील आणि जेसोर येथील वडिलोपार्जित सभ्य वंशाचे टागोर यांनी आठ वर्षांच्या वयात कविता लिहिली. वयाच्या सोळाव्या वर्षी भानुसिंह म्हणजे सूर्यसिंह या टोपणनावाने त्यांनी पहिल्या महत्त्वाच्या कविता प्रकाशित केल्या, ज्या साहित्यिक अधिकाऱ्यांनी दीर्घकाळापासून हरवलेल्या क्लासिक म्हणून स्वीकारल्या. अठराशे सत्याहत्तर पर्यंत त्यांनी त्यांच्या पहिल्या लघुकथा आणि नाटकांमध्ये पदवी प्राप्त केली, जी त्यांच्या खऱ्या नावाने प्रकाशित झाली. मानवतावादी, सार्वत्रिकवादी व आंतरराष्ट्रीयवादी आणि राष्ट्रवादाचे कट्टर टीकाकार म्हणून त्यांनी ब्रिटिश राजवटीचा निषेध केला आणि ब्रिटनपासून स्वातंत्र्याचा पुरस्कार केला.
बंगाल पुनर्जागरणाचे प्रणेते म्हणून त्यांनी चित्रे, रेखाचित्रे आणि डूडल, शेकडो ग्रंथ आणि सुमारे दोन हजार गाणी यांचा समावेश असलेला एक विशाल सिद्धांत पुढे आणला. त्यांचा वारसा विश्व भारती विद्यापीठाच्या स्थापनेमध्ये देखील टिकून आहे. टागोरांनी कठोर शास्त्रीय स्वरूपांना नकार देऊन आणि भाषिक कडकपणाचा प्रतिकार करून बंगाली कलेचे आधुनिकीकरण केले. त्यांच्या कादंबऱ्या, कथा, गाणी, नृत्यनाटके आणि निबंध शासकीय आणि वैयक्तिक विषयांवर भाष्य करतात. गीतांजली, गीत अर्पण, गोरा फेअर फेस्ट आणि घरे बैरे घर आणि जग ही त्यांची सर्वात प्रसिद्ध कामे आहेत. आणि त्यांच्या पद्य, लघुकथा आणि त्यांच्या कादंबऱ्या त्यांच्या गीतात्मकता, बोलचाल, निसर्गवाद आणि अनैसर्गिक चिंतनासाठी प्रशंसित किंवा बॅन केल्या गेल्या. त्यांच्या रचना दोन राष्ट्रांचे राष्ट्रगीत म्हणून निवडल्या, भारताचे जन गण मन आणि बांगलादेशचे अमर शोनार बांगला. श्रीलंकेचे राष्ट्रगीत देखील त्यांच्या कार्यापासून प्रेरित होते. त्यांचे बांगलार माती बांगलार जल हे गाणे पश्चिम बंगालचे राज्यगीत म्हणून स्वीकारले गेले आहे. आयुष्याच्या एकावन्न वर्षांपर्यंत त्यांच्या सर्व कर्तृत्वे आणि यश फक्त कोलकाता आणि आसपासच्या क्षेत्रात मर्यादित राहिले. वयाच्या एकावन्नाव्या वर्षी ते आपल्या मुलासह इंग्लंडला जात होते. भारत व इंग्लंडला समुद्री मार्गाने जाताना त्यांनी गीतांजली या त्यांच्या काव्यसंग्रहाचे इंग्रजी भाषांतर करण्यास सुरुवात केली. गीतांजली अनुवाद करण्यामागे त्यांचा कोणताच हेतू नव्हता. फक्त प्रवासात वेळ घालवण्यासाठी काहीतरी करण्याच्या उद्देशाने त्यांनी गीतांजलीचे भाषांतर करण्यास सुरुवात केली. त्यांनी एका नोटबुकमध्ये हाताने गीतांजलीचे इंग्रजीमध्ये भाषांतर केले. लंडनमध्ये जहाजातून उतरताना त्यांचा मुलगा नोटबुक ठेवलेला सूटकेस विसरला. ही ऐतिहासिक कृती सूटकेसमध्ये बंद राहण्यासाठी नव्हती. ज्याला तो सूटकेस मिळाला त्या व्यक्तीने दुसऱ्याच दिवशी रवींद्रनाथ टागोरांकडे ती सूटकेस दिली. लंडनमधील टागोरचा इंग्रजी मित्र असलेला चित्रकार रोथेनस्टाईल यांना हे समजले. गीतांजलीचे भाषांतर रवींद्रनाथ टागोर यांनीच केले होते आणि त्यांनी ते वाचण्याची इच्छा व्यक्त केली. गीतांजली वाचल्यानंतर रोथेनस्टाईल मुग्ध झाले.
मुग्ध झाले आणि त्यांनी आपल्या मित्र डब्ल्यू बी यांना गीतांजलीबद्दल सांगितले आणि वाचण्यासाठी नोटबुक लिहिले. त्यानंतर जे घडले ते इतिहास आहे. येट्सनी स्वतः गीतांजलीच्या इंग्रजीच्या मूळ आवृत्तीची प्रस्तावना लिहिली. सप्टेंबर एकोणीसशे बारा मध्ये भारत सोसायटीच्या सहकार्याने गीतांजलीच्या इंग्रजी भाषेच्या काही मर्यादित प्रती प्रकाशित झाल्या. लंडनच्या साहित्यिक वर्तुळात या पुस्तकाचे चांगले कौतुक झाले. लवकरच गीतांजलीच्या शब्दांच्या नादाने संपूर्ण जगाला संमोहित केले. पाश्चात्य जगाने प्रथमच भारतीय मनीषाची झलक पाहिली. गीतांजली प्रकाशित झाल्यानंतर एका वर्षानंतर रवींद्रनाथ टागोर यांना एकोणीसशे तेरा मध्ये नोबेल पारितोषिक देण्यात आले. टागोर हे केवळ एक महान रचनाकारच नव्हते तर पूर्व आणि पश्चिम जगाच्या दरम्यान पूल म्हणून काम करणारे ते पहिले व्यक्ती देखील होते. टागोर हे केवळ भारताचेच नाही तर जगभरातील साहित्य, कला आणि संगीत यांचे एक महान प्रकाशस्तंभ आहेत, जे सर्वकाळ तेजस्वी राहतील. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.